खाऊ का मी?
नको खाऊ ग.
खाती.
अरे नको खाऊ ग.
खाते मी.
फुल काय खायचं असतं का? हा? पपई कुठे आहे पपई?
इथे खाई.
तिथं आहे पपई. हा रे पपई आहे.
संस्कृती, ए संस्कृती.
<laughs> संस्कृती पपई कुठं आहे का? पपई आता पपई आहे ना. आणि फुल कुठं आहे? कुठे आहे? बाबा किती मस्त मस्त फुल आहे ना. हा काढू काढू का फुल? कसं काढू? हाताने काढू. तू एक काढ. काढा. आ? तुला पोचतच नाही. अरे तू तोडलीच फुल. काय का तोडली?
बाजू
आ? अजून आहे. तोडू नका. आई मारेल का आपल्याला? संस्कृती हो इथं आहे मोठा फुल. कुठे गेला ग मोठा फुल? संस्कृती आता छोटा ग इथं मोठा फुल. हा फुल आहे ना ते. <laughs> का तोडली का तू? हा फुल फुल. कसे कसे झाड आहे का? पपई कुठे आहे पपई? तिथं आहे पपई. हा रे पपई आहे पपई. तो खाई क्या? क्यों नहीं खाए रे बाबा? हा हा ते वरती झाड बघ कसं आहे. बाबा आहे ना? हा तुला पोचतंय? कसं पोचतंय का? पोचतंय तुला? हा संस्कृती. हो इथं काय केलं काय ते? काय केलंय? भाजी बनवले आहे ना? भाजी बनवले ना? हा मग काय बनवलंय? हा काय बनवलंय का? हा आता आपण बसलो खुर्चीवर. हा काय आहे का फुल? अरे तोडलीस फुल. काय का? का तोडली तू? कुठं आहे फुल? मला दाखव. अरे खरंच तू तोडलीस तू. हा डोक्याला लाव, लाव ना. हा फुल डोक्याला लावायचं असतं. मग मी खाई. नको मारू ग, नको मारू ग. मी खाई ना तुझं फुल. मी खातो ना बाबा तुझं फुल. आ? अरे पडलं रे, पडलं रे, पडलं.
अजून खायचं.
आ?
अजून.
अजून काय पाहिजे?
अजून.
अजून फुल पाहिजे. कसलं फुल पाहिजे बघू दाखवू.
अजून.
कसलं? असलं असलं फुल आहे पाहिजे. किती पाहिजे तुला फुल?
मोठा.
<laughs> मोठा पाहिजे तुला. आ? आ? तू पडली. तू तू कशी पडतीस ग? तू बसलीस ना. आ? नाही पडी तू, नाही पडी. आ? तू नाही पडली, तू नाही पडली. ते हे कोण काढलं ग? ते कोण काढलंय? चित्र कोण काढलंय का? बघ आहे ना, गणपती बाप्पाचा हाय, जे बाप्पा हाय.
हा, ते बाप्पाचं येणार.
हा? ते जे बाप्पाचं काढलंय. कोण काढलं? हा? कोण काढलं ते? कुठं आहे फुल? ते फुल घे, घे फुल, फुल घे, घे फुल, घे फुल, घे, घे, हात घे. अरे घे, घे फुल घे. अगे घे ना ग फुल मग. हे फुल, हे फुल कोणाचं? हे फुल कोणाचं?
माझं.
अ साऊ, तुला का टोचतं का? काय टोचतं तुला? तू फुल तोडलीस परत? कसं तोडली? फुल तोडली बाबा. किती आहेत ग फुल, फुलाच्या पाकळ्या?
खाऊ का मी?
नको खाऊ ग.
खाती.
अरे नको खाऊ ग.
खाते मी.
फुल काय खायचं असतं का? आ? असं ना डोक्याला लावायचं असतं असं.
लावलं तुझ्या डोक्यात. अरे पाडलीस तू परत. हा? डोक्याला लाव. अरे नको खाऊ, काढ. अरे फुल खायचं असतं का ग? फुल असं डोक्याला लावायचं असतं. अरे तुझ्या डोक्याला लावलं मी. हा, बरं ठीक. हा? पाडलीस परत फुल? माझ्याकडे बघ Sanskruti. अजून थोडं परत.